गेल्या महिन्याभरापासून शेअर बाजारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजीमंदी पाहावयास मिळत आहे. या तेजीमंदीसाठी प्रत्येक वेळी आपल्याला एक नवीन कारण ऐकण्यास मिळत आहे. ट्रम्प यांच्या बदलत्या धोरणामुळे आपल्याला सोन्या चांदीसह मेटल सेक्टरमध्ये जबरदस्त तेजी दिसून आली होती. यात आणखी भर घालत भारताने अमेरिकन अमेरिकेसह युरोपियन युनियनसोबत सात महत्त्वाचे व्यापारिक करार सुद्धा केले. आता या ठिकाणी मुद्दा असा आहे की ह्या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह असताना I T सेक्टरमध्ये एवढी मंदी कशामुळे होत आहे? आतापर्यंत झालेला सर्व डील I T सेक्टरसाठी फायदेमंद नाही का? अशी कोणती गोष्ट आहे, असं कोणतं कारण आहे जो I T सेक्टरवर दबाव निर्माण करत आहे? याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र स्वागत करते आपल्या सर्वांचे R option trading academy I टीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या महिन्याभरापासून शेअर बाजारामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजीमंदी पाहावयास मिळत आहे. वर्षाच्या सुरुवातीला मार्केटमध्ये जबरदस्त तेजी दिसून आली होती, पण आयात शुल्काच्या वादामुळे ही तेजी मार्केट जास्त दिवस टिकू शकले नाही. या आयात शुल्कावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी युरोपियन युनियनसोबत भारताने सत्तावीस जानेवारी सत्तावीस जानेवारीला सात महत्त्वपूर्ण व्यापारिक करार सुद्धा केले. यामुळे मार्केटमध्ये तेजी होण्यास सुरुवातच झाली होती, तर त्यामध्ये आणखी अडथळा घातला तो केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. दरवर्षीप्रमाणे एक फेब्रुवारीला संसदेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला जातो. यावर्षी एक फेब्रुवारीला रविवार असून सुद्धा अर्थसंकल्प सादर करून ही परंपरा कायम ठेवण्यात आलेली आहे. या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी फ्युचर आणि ऑप्शनमधील वाढती सट्टेबाजी थांबवण्यासाठी जे सरकारकडून सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स जो घेतला जातो त्याला एस टी डी म्हणलं जाते, याच्यामध्ये मोठी वाढ करण्याची घोषणा केली. त्यामुळे सर्व इंडेक्समध्ये पाच पाच पर्सेंटपर्यंत मंदी पाहायला मिळाली. अँजल वन आणि बीएसईच्या स्टॉकमध्ये लोअर सर्किट सुद्धा लागले होते, म्हणजे अवघ्या काही वेळामध्ये याच्यामध्ये दहा दहा पर्सेंटची मंदी झाली होती. या निर्णयामुळे सोशल मीडियावर आपल्याला बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. आपण याबद्दलची माहिती बऱ्याच याच्यामध्ये बघितली आहे. आता या ठिकाणी अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन फेब्रुवारीला संध्याकाळी पुन्हा एक चांगली गोष्ट सर्वांना ऐकण्यास मिळाली, ती म्हणजे भारत अमेरिकेची टॅरिफ संदर्भातील ट्रेड डील पूर्ण झाल्याची. या टॅरिफ डीलमुळे मार्केटमध्ये नेहमी अनिश्चितता निर्माण होत होती. अमेरिका भारतासह सर्व देशावर मनमानी करताना दिसून येत होता. यावरच तोडगा काढण्यासाठी भारताने युरोपियन युनियनसोबत सात महत्त्वपूर्ण व्यापारी करार केले होते. हे करार अठरा वर्षाच्या प्रदीर्घ चर्चेनंतर झालेले असल्यामुळे भारताच्या आर्थिक नेतृत्वाचा नवा अध्याय ठरवणारे ठरले आहे. कारण अमेरिकेने भारताच्या अटी मान्य करत व्यापारी करार पूर्ण केले. याचा परिणाम आपल्याला तीन फेब्रुवारीला जबरदस्त तेजीमध्ये मार्केटमध्ये दिसून सुद्धा आलेला आहे. निफ्टी बँक निफ्टीमध्ये पाच पाच सात सात पर्सेंटपर्यंत तेजी झाली होती. निफ्टीमध्ये तेराशे पॉईंटच्या तेजी झाली तर बँक निफ्टी पाचशे पंचवीसशे पॉईंटच्या वर तेजी दिसून आली होती. त्याचबरोबर I T सेक्टरमध्ये सुद्धा तेवीसशे पॉईंटच्या वर तेजी झाली होती, पण I T sector ही तेजी एक दिवस सुद्धा टिकू शकले नाही.
तीन फेब्रुवारीला I T सेक्टरमध्ये I T सेक्टरच्या इंडेक्समध्ये ओपनिंग प्राईसपासून जवळपास पंधराशे पॉईंटची प्रॉफिट बुकिंग झाली असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ही प्रॉफिट बुकिंग एवढ्यावरच थांबली नाही, तर चार फेब्रुवारीला तेवीसशे पॉईंटच्या वर गॅप डाऊन ओपनिंगसह मंदीमध्ये रूपांतरित झाली. याला कारण म्हणजे अमेरिकन ए आय आणि संशोधनावर कार्य करणारी Anthropic या नावाच्या कंपनीमुळे. या कंपनीने असा दावा केला आहे की या कंपनीने क्लाउड कोड नावाचे जे नवीन तंत्रज्ञान, जो नवीन ए I automation tool विकसित केला आहे, तो चॅट जी पी टी प्रमाणे प्रश्नाचे अचूक उत्तरे तर देतोच, सोबतच मानवाप्रमाणे कम्प्युटरचा वापर सुद्धा करू शकते. हे तंत्रज्ञान, हे टूल स्वतःहून स्क्रीन पाहू शकते, कीबोर्ड माऊसचा वापर मानवाप्रमाणे करू शकते, एवढंच नाही तर मजकूर सुद्धा टाईप करू शकते. यामुळे डेटा एंट्री, ऑनलाईन फॉर्म भरणे, सोबतच सॉफ्टवेअर टेस्टिंग यासारखी मानवी श्रमाचे कामे या ए I automation टूलच्या मार्फत बिनचूक केल्या जाते. हे A I automation tool specially software इंजिनियरसाठी बनवलेले आहे. या ए आयच्या माध्यमातून नवीन कोडिंग लिहिल्या जाते. जे जुने सॉफ्टवेअर आहे त्यातील चुका शोधून ती दुरुस्त करून कोड अपडेटसुद्धा ए आयच्या हा ए आय आपोआप करते. ज्या कामासाठी सॉफ्टवेअर इंजिनियरला तासन तास लागायचे ते काम काही सेकंदामध्ये हा ए आय करून देतो. याची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला एखादा टास्क जर दिला तर तो त्या संबंधित पहिले त्याचं ध्येय ठरवेल, म्हणजे त्याचा गोल ठरवेल तो की त्याला आता करायचं काय आहे. त्यानंतर त्या कामाची व्यवस्थित आखणी करेल, म्हणजे तो कामाची प्लॅनिंग करेल आणि तो आपल्या टूलचा वापर करून काम पूर्ण करेल व आवश्यक त्या ठिकाणी रिपोर्टिंग सुद्धा स्वतः करेल, ते सुद्धा मानवी मदतीशिवाय. म्हणजेच आपण जर त्याला एखादी विमानाची तिकीट बुक करायला सांगितली की मला नागपूरहून दिल्ली जायचे आहे आणि माझी माहि वैयक्तिक माहिती ही आहे, यानुसार मला योग्य तिकीट बुक करून द्या, तर तो स्वतः सर्व माहिती संबंधित वेबसाईटवर भरून तुमच्यासाठी जी योग्य तिकीट राहील ते बुक करून देईल. त्याचबरोबर आपला पेशा जर वकिली असेल तर तो आपल्या केस स्टडी करून अचूक रिपोर्टसुद्धा तयार करून देते. अशा प्रकारचे काम हे ए आय आता येत्या दिवसामध्ये आपल्याला करताना दिसून येईल. म्हणजे एकाच इंजिनियरकडून आता दहा लोकांचे काम करून घेणे शक्य झाले आहे. यामुळे कंपन्यांना आता नवीन भरती करण्याची गरज वाटत नाही. याचा सर्वात जास्त फटका बसला तो I T सेक्टरला बसला आहे, कारण चार फेब्रुवारीला भा भारतीय I T कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी घसरण झाली होती. त्यामध्ये प्रामुख्याने T C S, Infosys, Wipro या कंपनीला फटका सर्वात जास्त बसला आहे. सोबतच I T इंडेक्समध्ये सहा पर्सेंटच्या वर घसरण झाली आणि सध्याच्या कंडिशनला पस्तीस हजाराच्या जवळपास I T सेक्टरचा इंडेक्स आपल्याला दिसून येत आहे. यामुळे गुंतवणूकदाराचे लाखो रुपयाचे नुकसान त्या दिवशी झाले होते. सध्या तर त्या ए आय टूलबद्दल विकसित केल्याची घोषणा आहे, प्रत्यक्षात वापरात जेव्हा येईल तेव्हा किती परिणाम होईल ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, पुढील भागात आपण या Anthropic या कंपनीबद्दल संपूर्ण माहिती बघू की या कंपनीचे आणखी कुठले ए I tool आहेत आणि हे कोणत्या कोणत्या प्रकारची सर्व्हिस आपल्या ग्राहकांना प्रोव्हाइड करते याबद्दलची संपूर्ण माहिती बघूया. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जी आपण माहिती बघितली त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा, तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया नया एका नवीन भागात नवीन माहितीसह. तोपर्यंत जय जय हिंद, जय श्रीराम.